नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
येळकोट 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 बालू मामाच्या नावाने, बालू मामाच्या नावाने, हर हर महादेव.
विकास पुरुष देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची महायुतीचे अधिकृत उमेदवार माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ महाविजय संकल्प सभा माळशिरस येथे संपन्न झाली. या सभेस विधान परिषदेच्या सभापती नीलमताई गोरे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासह माढा लोकसभा मतदारसंघातील आजी माजी आमदार तसेच राज्यातील आजी माजी खासदार व आमदार उपस्थित होते. देश स्वतंत्र झाल्यापासून माळशिरस तालुक्याचे ठिकाण असून सुद्धा उपेक्षित राहिले होते. तालुक्याच्या ठिकाणी मोठी कार्यालय अपेक्षित असताना प्रस्थापितांनी इतर ठिकाणी घेऊन माळशिरस तालुका उपेक्षित ठेवला होता. भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते व माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी विकासात्मक दृष्टिकोन ठेवून माळशिरस व माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागातील रखडलेला विकास पूर्ण केला आहे. माढा लोकसभेच्या निवडणुकीत माळशिरस तालुक्यातील राजकीय उलथापालथ झाली आहे. माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी विकास पुरुष पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या महाविजय संकल्प सभेचे नियोजन माण खटावचे आमदार जयकुमार गोरे व माळशिरस शहराचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांच्याकडे सोपवले होते. डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांच्या मित्रपरिवारांनी नेटके नियोजन केलेल्या अनेक सभा झाल्या आहेत, सुरूही आहेत. त्यामध्ये माळशिरसची सभा प्रशासन, लोकनेते व जनता यांच्या कायम स्मरणात राहील अशा पद्धतीचे नेटके नियोजन डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांनी केले होते. विकास पुरुष पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा धनगर समाज बांधवांच्या वतीने डोक्यावर पिवळा फेटा, खांद्यावर घोंगडी व हातात घुंगराची काठी देऊन सन्मान करण्यात आला. माढा लोकसभा मतदारसंघातील तमाम मतदार व माळशिरसकरांच्या वतीने डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांनी बळीराजाचं प्रतीक असणाऱ्या बैलजोडीसह बैलगाडी भेट देऊन सन्मान करण्यात आला. सभेचे नेटके नियोजन करणारे डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांच्याशी बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी संवाद साधून महाविजय सभेविषयी जाणून घेतले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतात.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची महाविजय सभा माळशिरस येथे पार पडली. महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ जी सभा झाली, या सभेचं खऱ्या अर्थानं जे नियोजन केलेलं होतं ते नियोजन माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांनी हे पूर्ण नियोजन केलेलं होतं. सभेचं नियोजन अतिशय नेटकं आणि दिमागदार झालं. सभा इतकी उत्साही वातावरणामध्ये पार पडली की कोणत्याही ठिकाणी गालबोट लागलेलं नाही. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की या सभेचं नेमकं नियोजन कसं केलं तर ते. नमस्ते, तुमचं पहिल्यांदा बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे आणि तुम्हाला पहिल्यांदा धन्यवाद की आलेल्या सर्व मीडिया असेल, पोलीस प्रशासन असेल, यांच्या या माळशिरस नगरीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही सुविधा उपलब्ध केली, सोय केली.
नमस्कार.
तर तुम्ही ह्या सभेकडे कशा पद्धतीनं तुम्ही पाहताय खरं?
काल 30 तारखेला भारत देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांची सभा पार पडली आणि त्या सभेसाठी माळशिरस तालुका आणि माढा मतदारसंघातले सहाही तालुके खूप मोठ्या संख्येनं मतदार आणि मोदी साहेबांना बघण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी आलेले सगळं म्हणजे सहाही तालुक्यातील लाखोच्या संख्येनं लोक उपस्थित होते. आणि त्या सभेसाठी एक माळशिरस शहरामध्ये सभा मिळाली आणि त्याचं ऑर्गनायझर म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. खूप मोठी आणि भाग्याची गोष्ट आहे, कारण पूर्ण नियोजन हे 5-6 दिवसामध्ये केलं होतं आणि एवढ्या जोरदार नियोजन केलं की मला वाटतंय आत्तापर्यंत चालू निवडणुकीमध्ये मोदी साहेबांच्या जेवढ्याही सभा झाल्या त्याच्यामध्ये एक दोन समजा एखादी सभा आपल्यापेक्षा मोठी झाली असेल, नाही तर सगळ्यात मोठी आणि जोरदार सभा माळशिरसची झाली. मोदी साहेबसुद्धा लोकांना बघून भारावून गेले, एवढी सुंदर सभा झाली. आणि मग सगळ्याच डिपार्टमेंटचे अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, महसूलचे लोक असतील, SPG commando किंवा जे त्यांची सुरक्षा पुरवणारे जे एजन्सी आहेत त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि विशेष आभार माळशिरस शहरातल्या सर्व नागरिकांचं आभार पहिल्यांदा मानतो, कारण त्या लोकांनी एवढं चांगलं म्हणजे स्वतः तर सभेला आलेच आले, पण आपल्या शहरामध्ये एवढ्या बाहेरून महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ह्याचे पोलीस आले होते आणि सगळे माळशिरस शहरात काही हॉटेल खूप नाही, राहायची काही सगळे म्हणजे हॉटेलला सगळ्यांना राहायला शक्य नव्हतं, तर लोकांनी आपल्या घरामध्ये पोलीसला राहायला जागा दिली. महिला पोलीस असतील त्यांचीसुद्धा घरी राहण्याची सोय करून दिली. त्यांना काही असं हॉटेलला जेवायची सोय झाली नाही, काय लोक इथं स्वतःच्या घरी जेवण बनवून जेवायला घातले. त्यामुळे सर्वप्रथम मी माळशिरसकरांचं मनापासून आभार मानतो. आणि माळशिरस शहरातून प्रचंड कालच्या सभेला लोकांचा प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. त्याच्यामध्ये माढा मतदारसंघामध्ये करमाळा तालुका असेल, करमाळा तालुक्याचे सगळेच नेते असतील, त्यांचाही एकदम करमाळ्यामधल्या नेते मंडळीने त्या तालुक्यातून खूप लोकांना पुढं घालून आणलं होतं. माढा तालुक्यातल्या लोकांना आणलं होतं. माण खटाव तालुक्यातनं आमदार जयकुमार गोरेभावाचा तर खूप मोठा यात सिंहाचा वाटा आहे, कारण सगळ्यात जास्त लीडनं काम केलं असेल कुणी ह्या सभेसाठी तर गोरेभावाने केलं. फलटणवरूनही खूप लोक आली होती. त्यानंतर काही पंढरपूरची थोडीशी लोकं होती, सांगोल्यावरूनही लोकं खूप आली होती. आणि सर्वच नेत्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि माळशिरसकरांनी एवढा चांगला प्रतिसाद दिला, त्यांचं तर काय म्हणजे शब्दच नाहीत माझ्याकडे. एवढ्या नेत्यांना मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो.
आता खरं पाहिलं तर हे माळशिरस तालुक्याचं ठिकाण आहे, परंतु आज विकास पुरुष पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन जगाच्या नकाशावर हे माळशिरस शहर गेलं.
बरोबर,
भविष्यात ह्या माळशिरसचं म्हणजे नेमकं राजकीय गणित हे उज्ज्वल होईल असा तुम्हाला?
100% होईल. कसं असतंय, कुणी कुठलाही कार्यकर्ता काही डायरेक्ट नेता म्हणून जन्माला येत नाही, तर त्याला संघर्ष करावा लागतो, काम करावं लागतं आणि माणूस कामाने मोठा होतो. आणि भाजपमध्ये तीच पद्धत आहे. काम करणाऱ्या माणसाला भाजपमध्ये संधी मिळते. आणि आज खूप लोक म्हणजे अगदी तुम्ही बघितलं तर भाजपमध्ये सर्वसामान्य तळातल्या माणसाला सुद्धा कुठल्याही पदावर नेऊन ठेवतात. त्यामुळं भाजपमध्ये असाच हवेतल्या नेत्याला किंमत मिळत नाही. संघर्ष करणारा, काम करणारा कुणीही असू द्या, मग तो कुठल्याही जातीचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या समाजाचा आहे, असं त्यांना काही घेणं देणं नसतं किंवा त्याची परिस्थिती कशी आहे त्यांना काही घेणं देणं नसते. आज आपल्या देशाचा राष्ट्रपती तुम्ही बघा, कुठल्या समाजातून येते, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, पण जे काम करणारा आणि संघर्ष करणाऱ्या माणसाला भाजपमध्ये किंमत राहते.
आता खऱ्या अर्थानं एक समाजामध्ये भाजपनं धनगर समाजाला फसवलं अशी एक उठवलं जात आहे, पण कालच्या सभेत पाहिलं तर स्टेजवर आणि समोर सुद्धा उपस्थितांमध्ये धनगर समाजाची लक्षणीय उपस्थिती होती आणि त्यात मोदी साहेबांनी येळकोट येळकोट आणि बाळूमामांच्या चांगभलं म्हणण्यानं धनगर समाजाच्या मध्ये अजून आत्मीयता वाढली, याचा फायदा होईल.
100% होणार. धनगर समाज ताकदीनं भाजपबरोबर आहे आणि येत्या 7 तारखेला ते आपल्या मतदानातून दाखवून देतील. कारण भाजपने धनगरची फसवणूक केली नाही तर धनगर समाजाची फसवणूक आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा जो विषय आहे तो खरी फसवणूक तर शरद पवारांनी केली आहे. कारण धनगर रचा ड करण्याच्या ह्या पाठीमागं शरद पवार साहेबच आहे आणि आजपर्यंत आरक्षण मिळवून दिलं नाही त्याच्या पाठीमागे शरद पवार आहे. त्यामुळं भाजपचा ह्याच्यामध्ये कुणी भाजपवर किती आरोप केले तरी भाजपने कायम द्यायचे म्हणजे हात मोकळ्या हाताने दिलेला आहे आणि अजून देणार आहे.
निश्चितपणे आप्पासाहेब देशमुख ह्या सभेचं ज्यांनी संयोजन केलं त्यांना खऱ्या अर्थानं मोलाची साथ माण खटावचे कर्तव्यदक्ष आमदार जयकुमार गोरे जयाभाऊ यांनी केलं. सभा यशस्वी केली आणि सभेमध्ये अनेक मुद्दे होऊन गेले. त्याच्यामध्ये निश्चितपणे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मताधिक्यामध्ये वाढ होईल. निश्चितपणे ज्या वेळेस ह्यांच्या बोलण्यावरून, त्यांच्या देहबोलीवरून असं वाटतंय की विजयाची सभासुद्धा माळशिरस येथेच पहिली होईल असं सुद्धा या कालच्या सभेवरून वाटतंय. निश्चितपणे तुम्ही आलात आणि तुमच्या ज्या काय प्रतिक्रिया भावना होत्या त्या दिल्या, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. राम राम.
Thank you.